भारतात युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालीच तर नागरिकांनी काय करायचं आणि काय खबरदारी घ्यायची यासाठी मॉकड्रील घेण्यात येणार आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढला आहे. भारत कोणत्याही क्षणी पाकिस्तानी दहशतवादाला त्याच्या भाषेत उत्तर देऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्या दृष्टीनं भारताच्या तिन्ही सेना दलांनी तयारीही पूर्ण केली आहे. त्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयानं सर्व राज्यांना आणि केंद्रशासित प्रदेशांना सात मे रोजी मॉकड्रील घेण्याचे आदेश दिले आहेत. आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रशासन किती सज्ज आहे याची चाचणी घेण्यासाठी हा मॉकड्रील घेतला जाणार आहे. राज्यांनी पोलीस, नागरी संरक्षण यंत्रणा, आरोग्य विभाग आणि आपत्कालीन सेवांशी संबंधित यंत्रणांना तत्पर ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. मॉकड्रिलमध्ये बॉम्बस्फोट, शस्त्रधारी हल्ले, नैसर्गिक आपत्ती यासारख्या विविध परिस्थितींचा समावेश असणार आहे. गृह मंत्रालयाच्या निर्देशानुसार नागरिकांचे संरक्षण आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये योग्य प्रतिसाद देण्यासाठी खालील गोष्टींवर सराव केला जाणार आहे. हवाई हल्ल्याचा अलर्ट दिल्यास सायरन वाजवणे, नागरिक व विद्यार्थ्यांना सुरक्षिततेचं प्रशिक्षण देणे, हल्ल्याच्या वेळी शहर क्षेत्र ब्लॅकआउट करणे म्हणजे लाईट बंद ठेवणे, हल्ला झाल्यास नागरिकांची तातडीने स्थलांतर प्रक्रिया व त्याचा सराव. याआधी एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धाच्या काळात अशा प्रकारचा मॉकड्रील करण्यात आला होता आणि त्यानंतर पहिल्यांदाच देशपातळीवर अशा व्यापक स्तरावर युद्धजन्य स्थितीचा सराव होणार आहे. नागरिकांनी घाबरू नये पण सज्ज राहावे. ही मॉकड्रील पूर्णतः सरावासाठी असून प्रत्यक्ष धोका नसल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय. युद्धजन्य परिस्थितीत काय करावं याची जाणीव नागरिकांना करून देणं हाच या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे.